नमस्कार मित्रांनो, मी Arun Konje, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा आपण आलो आहे चंद्रा नदीवर. माझ्याबरोबर आज आहेत आपले मित्र दिनकर आहे, चिकणे आहे, सुरेश, आज एक मित्र येतो मागे येतो. आज पार्टीचं नियोजन नव्हतं, पण आपले मित्र ऐकत नाही आहेत, पण आज पार्टी करायची, तर आज पार्टी करायला पुन्हा आपण नदीवर आलेलो आहे चंद्राच्या. हा स्पॉट चांगला आहे इथे. हे बघा, इथे आता चुला बनवलेला आहे. इकडे नक्की काय बनवायचं ते आपल्याला माहिती नाही. मित्रांनी काय आणलं ते बघूया आता, काय बनवतात नक्की ते. तर चुला बनवला घेतला दिनकरनी. इकडचा स्पॉट चांगला आहे, कारण हे बघा पाणी पण वाहतं आहे चंद्रा नदीचं, स्वच्छ पाणी आहे आणि भरपूर अशी मंडळी येतात लोक या सुट्ट्यांमध्ये आंघोळ धुण्या धुण्यासाठी. हे बघा इकडे दिसतात आपल्याला. ह्या टोपामध्ये आपल्याला भाजी बनवायची आणि खालून असं बूड लावलेला आहे आपण मातीचा, कारण आपल्याला चुलीवर ठेवायची आहे. पण बनवायला घेतली भाजी, टोप तर ठेवलेला आहे चुलीवर, तर त्याच्यात टाकूया तेल. तर मला तर माहिती नाही काय भाजी करायची ती, मित्रांनी आणलेली आहे. बघूया आता काय आणतात ते, आणलेली आहे त्यांनी.
तो ताट घे, भाजी धुवून घ्या, ताट घे.
ते घे ना त्याच्यात ती भाजी होत, हा त्याच्यात होत आणि धुवून घे पाण्याने, व्यवस्थित पाण्याने धुवून घे. काय आणले नक्की रे?
हा बघूया आता काय आहे ते, काय आहे ते बघूया आपण आता.
काय आणलंय काय हा
भाजी धुतल्यानंतर समजेल काय ते.
आता दिनकरी कांदा टाकायला घेतला आहे तेलावर.
भाजी नाही आणली तुम्ही?
हम्म ते बघ ना,
आहे ना त्या पिशवी, त्या पिशवी दे बघ. या या
हे बघ याच्यात ठेवले बघ, याच्यामध्ये भाजी आहे, पण बघूया आता कुठे.
या पिशवीत रे.
तिकडे तिकडे हा तिकडे ठेवले बघ, हा त्याच्यात काय भाजी घेतलेली. सांडू नको बा, सगळं व्यवस्थित कर. इकडे टाकला कांदा चुलीवर, त्याच्यात ओत. बघूया भाजी काय आणली आहे मित्रांनी, आपल्याला माहिती नाही, सांगितलं नाही मला काय आणले ती. आता सुरेश खोलून दाखवतो आपल्याला भाजी नक्की काय आणली ती. बघूया, अंदाज माझा थोडा. अरे वा, आज मुंडी, बकऱ्याची मुंडी आणलेली आहे तोडून. वा, आज मुंडीचा बेत आहे. अरे आज कसं काय मुंडी आणायचं बेत कसा काय झाला आज?
आज तुझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही म्हटलं मुंडी फ्राय खाऊ.
अच्छा, मुंडी मुंडी लपेटा, मुंडी लपेटा बनवायची. कांदा ब्राऊन झालेला आहे, त्याच्यात टाकू सांबार, सांबार पान, तमालपत्र.
हा टाक पूर्ण टाकायला लागले. आता बघूया दिनकर कशा पद्धतीने बनवतो भाजी, मुंडीची भाजी,
दोन्ही टाकू का?
मुंडी लपेटा.
एकच बस हा.
दोन्ही आणले तर कसं
एक किलो होईल का? दोन टाकू.
दोन टाक, दोन टाक. तो एक छोटा आहे ना, छोटा आहे ना.
टाकताना मारला.
हा टाकूया तो वाटण, टाकूया आता मसाला, लाल तिखट. बस बस बस. चिकन मसाला आहे बघ ना, तो फोड ना, एक चिकन मसाला टाक.
हा, पाणी ग्लास भरून ठेव.
मटन मसाला टाकायला लावला.
एव्हरेस्ट चिकन मसाला
थोडा पाणी दे रे.
पाणी टाक, पाणी टाक थोडा.
इकडे. हो बस.
तर स्वच्छ भाजी धुवून घेतलेली आपण. मुंडीचं मटण टाकूया आता ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्ही झालेली आहे, तेल पण सुटलेलं आहे. मुंडीचं मटण शिजायला वेळ लागतो, तर अर्धा तास लागेल कदाचित, है ना.
हे कोणाला पाहिजे?
कडक असतो ना.
टाक ना.
चिकण्याला दे, चिकणे खाणार, चिकणी चिकणे खाणार ना.
हे कोणाला पाहिजे?
डोळा, बकऱ्याचा डोळा आहे,
जा.
धुवून ठेवा.
टावेल दे रे.
हा टावेल देऊ, टावेल टावेल ते हे आहे ना, पकडायला नाही भेटत.
आणि टावेल दे.
तर मिक्स असते असते काळा होईल. आणि इकडं पण भाजी ठेवली होती चुलीवर. हे बघा मुंडीचं मटण, आणि ते पण तयार झालेलं आहे मस्तपैकी. थोडा उकळ येतो पण ते तयार आहे शिजलेली. आणि इकडे तुम्हाला बघत भिंतीवर छान अशी चित्र तयार केलेलं आहे मंजिल म्हणून. बघा
माझी कशी घेतली?
छानपैकी दिसते. म्हणजे डोळे बघा, डोळे त्याचे, तोंड, नाक व्यवस्थित दिसतंय, छान दिसतंय एकदम परफेक्ट.
काय तू बोल रे, आयुष्यभर बोलतो.
हा आता मित्रांनो आपण आहे आता नदीच्या बाजूला. इकडे समोर बघा ही नदी आहे. भरपूर अशी क्राऊड आहे इथे, भरपूर लोक येतात उन्हाळी आंघोळ धुण्यासाठी. आणि हा ब्रिज आहे मध्ये, नदी नदीच्या मध्ये ब्रिज ब्रिज आहे. हे हा ब्रिज बदलापूरपासून तर टिटवाळ्याकडे जाण्यासाठी मार्ग आहे हा. उन्हाळ्या सुट्टीमध्ये भरपूर अशी लोक इथे आंघोळ धुण्यासाठी येतात, मजा घेण्यासाठी. हे बघा. चला तर पण जाऊया आपण आता जेवायला, कारण भरपूर वेळ झालेला आहे. दुपारच्या वाजले अडीच, ऊन पडलेलं आहे भरपूर. आणि सकाळी लवकर आलो होतो, पण आपण सुरुवात केली साडेबाराला आपली पार्टीची. चला तर भाजी शिजलेली आहे, आपण आता घेऊया जेवण करून. आपण ताट तयार करूया. हे बघा
नाही नाही तुलाच दिली.
चला तर आपला ताट तयार आहे. तांदळाची भाकर आणि मुंडी आणि कांदा. बघूया आता आपण भाजी कशी झालेली आहे.
लावला नाही म्हणणार, एक व्हिडिओ घ्यायची या लवडा.
बघा, एक एक खाऊन बघूया आपण कशी लागते. भाकर आहे तांदळाची, परफेक्ट शिजलेली आहे. कारण मुंडीचं मटण आहे ना जास्त शिजवायला लागत नाही, जास्त नाही म्हणजे थोडं कडक लागतं, खायला खूप छान लागतं. आणि रस्सा पण असं झालेला आहे, एकदम घट्ट झालेला रस्सा. बघा, हे बघा पीस, एक एक पीस मुंडी मित्रांनो खाऊन बघाल ना तुम्ही तर पुन्हा परत मुंडीची भाजीच खाणार, अशी मुंडी लागते. तर मित्रांनो आपण भाकरी जी आणली ना, ही भाकरी आमचे मित्र आहेत अनिल राणे यांच्या घरवाल्यांनी भाकरी केलेल्या आहेत ह्या.
आमचा मित्र आमचा मित्र साईडला साईडला आणि याला नको घेऊ.
आणि भाकरी पण एकदम मऊ आहेत, परफेक्ट आहेत. काय काय भाकरी सकाळी केल्या ना कडक लागतात दुपारपर्यंत, पण सकाळी केलेलं बघा अजून किती सॉफ्ट आहेत तांदळाची भाकरी. अशा भाकरी लागतात. संध्याकाळी जर तुम्ही खायला ना तरी पण तुम्हाला नरमच लागतील या भाकरी. मस्त झालं, भारी. चला तर मित्रांनी माझ्यासाठी केक आणलेला आहे, कारण मी birthday सेलिब्रेशन करत नाही, पण मित्र ऐकत नाही आहे का birthday करायचा तुझा, पण ऐकत नाही, त्याच्यामुळं मला माझा पण नाईलाज झाला. बघूया आता आपण केक कापूया. माझा माझा birthday म्हणून आज केक कापूया. केक आणले मस्त छान, बघा हा birthday केक आहे. चिकणे, दिनकर आणि अनिल, कारण ऐकतच नाही सकाळ कालपासून बोलतात का birthday सेलिब्रेशन करायचं आहे आपण.
घे इकडे घे.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Arun, happy birthday to you.
happy birthday dear Arun, happy birthday.
Cadbury कुठे काढतो? हे बनवलं थोडा थोडा त्याला घरी द्यायचं ना.
हो ना,
Happy birthday.
thank you.
हम्म हम्म देवाची नाही. हा.
थोडासा लाव रे, थोडासा लाव.
birthday बाबा.
Thank you.
त्याला लाव थोडासा, त्याला थोडासा लाव.
जास्त नको.
आता आहे पाणी.
थोडंसं.
Happy birthday.
Thank you. तोंड माझं माकून ठेवतील सगळी ते, जास्त लावू नका.
आमचा खूप लाडका मित्र आणि सर्वांसाठी धावून येणारा, कुठेही काही कुठल्याही संकटात असो किंवा नसो, एक फोन लावला तर आपल्यासाठी धावून येणारा खास मित्र म्हणजे माझ्यासाठी Arun Konje.
छान आहे. आज माझ्या मित्रांनी birthday सेलिब्रेशन करतात माझे. माझं तर मी तर कधी करत नाही आहे birthday सेलिब्रेशन, पण हे ऐकत नाही आहे, त्याच्यामुळे यांच्या पुढे मी जाऊ शकत नाही. आणि त्यांनी आज केक केला नाही माझ्यासाठी, आज केक कापला माझा, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार आहे माझा birthday सेलिब्रेशन केल्याबद्दल.
आणि अजून एक का तुला पुढच्या वाटचालीत आणि पुढच्या शुभेच्छा, खूप मोठा हो आणि पुढे जा.
धन्यवाद, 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 धन्यवाद. हा तर मित्रांनो, माझा एक मित्र होता, तो बाहेर गेला होता, त्याला यायला वेळ झाला. त्यांनी सांगितलं की तुम्ही केक कापून घ्या, मला यायला वेळ होईल. तर तो आता आलेला आहे आपल्या केक कापण्यासाठी, पण केक कापलेला आहे. तर समोरच हा बघा, हा माझा मित्र राजू खुरात.
नमस्कार अरुण भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
तुमचा वाढदिवस आजच्या निमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या मित्रांच्या हिशोबात किंवा मित्रांच्या मार्फत जो वाढदिवस करतोय सेलिब्रेट.
आहे ओके. चला तर मित्रांनो, मी निघतोय, मला जायचं बाहेर, त्याच्यामुळे मी निघ निघणार आहे आता. बाय बाय मित्रांनो, निघतो मी, कारण मला जायचं आहे एका कार्यक्रमासाठी.
Yes yes bye.
चल बाबा, पुढच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
जा, आरामात प्रवास करा.
हॅपी birthday.
धन्यवाद, धन्यवाद,
पुढे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मस्त
नवीन नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा
धन्यवाद,
शांतपणे हो
आणि पुढे येणारा काळ तुला चांगला फॅमिली सोडून टाइम दिल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा बाबा.
धन्यवाद, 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 धन्यवाद. हा सगळ्यांचे
आजचा
आणि आम्हाला असं सहकार्य
खूप खूप आभार.
तुमचा आनंदाचा क्षण झाला, याच्या पुढचाही प्रवास तुमचा सुखदायक होत हीच इच्छा.
कर.
बस तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे आम्हाला.
मला
Yes yes
धन्यवाद.
आयुष्य आहे ना उदंड लागो.
okay, almost thank you.
चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये.
Yes yes yes.
Tata, bye bye, take care.